नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 2/5/2025. आजचे हिंगोलीमधील हळदीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. हळद बाजारभावामध्ये जराशी वाढ झालेली आहे. बाजार समिती आहे हिंगोली. जास्तीत जास्त हळदीला दर आहे 13,000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये प्रति क्विंटल. आणि हळदीची आवक आलेली आहे मार्केटमध्ये 1960 क्विंटलची. हिच्या आधी 30 तारखेला हळदीला बाजारभाव होता 12,800 रुपये प्रति क्विंटल आणि 2 तारखेला 13,000 रुपये जास्तीत जास्त दर हळदीला चालू आहे. 200 रुपयाने भाव हळदीचे वाढलेले आहेत. आता बघू पुढं हळदीचे बाजारभाव वाढतात की कमी होतात. वाढती रेंज सध्या चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.